जय भीम मित्रांनो, मी गौतम गायकवाड, भीमसूर्य नाटककार. आज आपण शारदीय नवरात्र उत्सव यामधील भाग दुसरा म्हणजेच आज दुसऱ्या माळेचे मानकरी आहेत प्रतिभाताई पाटील. या प्रतिभाताई पाटील या भारताच्या पहिल्या राष्ट्रपती होत्या. त्यांच्याविषयी आपण थोडीशी आज माहिती पाहूया. त्यांनी या भारत देशासाठी आणि या महिलांसाठी काय योगदान दिलेलं आहे आणि या उच्च पदावर जवळजवळ 25 जुलै 2007 भारतीय गणराज्याच्या या 12व्या राष्ट्रपती झाल्या. अशा प्रतिभाताई पाटील यांचा थोडासा इतिहास पाहूया. यांचा जन्म 19 डिसेंबर 1934ला जळगाव जिल्ह्यामध्ये झालेला आहे. 25 जुलै 2007ला भारतीय गणराज्याच्या 12व्या राष्ट्रपती म्हणून विराजमान झाल्या होत्या. त्यांचे शिक्षण जळगाव जिल्ह्यात अर्थशास्त्र व राज्यशास्त्र या शाखेत पदवीधर झाल्या होत्या. शिक्षण सुरू असताना ते आमदार झाले होत्या. वयाच्या अगदी 27व्या वर्षी महिला आमदार या भारताच्या गणराज्यातील ही पहिली स्त्री आहे, हे कौतुकास्पद सांगावेसे वाटते. जळगावमध्ये जिल्हा सत्र न्यायालयात सनदी वकील म्हणून त्यांनीही काम केलेलं आहे. जळगावमध्ये स्वतः जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्यांनी सनदी वकील म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. पुढे त्यांनी शोषित महिलांच्या उद्धारासाठी स्वतःला झोकून दिलं आणि 1985 ते 1990मध्ये त्या खासदार झाल्या. त्यांचे वैशिष्ट्य म्हणजे की त्या कधीच कोणत्याच इलेक्शनमध्ये हरल्या नाहीत, हे फार मोठं वैशिष्ट्य आहे. आमदारकीचं असो, खासदारकीचं असो, अन्य कोणतंही इलेक्शन असो, त्यामध्ये कधीही त्यांना अपयश आले नाही. आता आपण त्यांच्या सालाप्रमाणे कारकीर्द पाहूया. सन 1962 ते 67 महाराष्ट्र विधिमंडळात एक तरुण सदस्य, 1967 ते 72 महाराष्ट्र शासनाच्या गृहनिर्माण व सार्वजनिक आरोग्य दारूबंदी विधिमंडळात हे विराजमान. 1972 ते 74 समाज कल्याण कॅबिनेट मंत्री म्हणून, 74-75 समाज कल्याण व सार्वजनिक आरोग्य कॅबिनेट मंत्री म्हणून, 1975 ते 76 दारूबंदी पुनर्वसन आणि सांस्कृतिक कॅबिनेट मंत्री म्हणून त्या विराजमान होत्या. 1977-78मध्ये शिक्षण विभागात कॅबिनेट मंत्री होत्या.
1979 ते 80 विरोधी पक्षनेत्या त्या महाराष्ट्र राज्यात होत्या. 1982 ते 83 नगरविकास आणि गृहनिर्माण खाते यामध्ये सुद्धा त्या कॅबिनेट मंत्री होत्या. 1983 ते 85 कॅबिनेट मंत्रीच होत्या, मात्र समाज कल्याण आणि अन्न पुरवठा मंत्री ही त्यांच्याकडे पदे होती. अशा या आजच्या सर्वोच्च पदी विराजमान असणाऱ्या भारताच्या 12व्या राष्ट्रपती, महिला राष्ट्रपती आणि महत्त्वाचं म्हणजे भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांना आज या दुसऱ्या माळेनिमित्त आम्ही निवड केलेली आहे आणि त्यांच्या विचारांना आकलन करूया, त्यांच्या विचारांचं वंदन करूया, त्यांनाच आपण पूजनीय स्त्री मानूया आणि आपण इथेच थांबूया. उद्या तिसऱ्या माळेसाठी मी उद्या नवीन एका भारताच्या रत्नाला घेऊन येत आहे. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.